फिरो फिरो.
नाही आहे, तू नाही.
मीच आहे जा. या परत सांगा रे टेस्ट कशी आहे, तुम्हीच बनवलेत.
एकदम झणझणीत.
खात बाबा.
मसाला कांदा कुठे पाहिजे? अहो मसाला
चला मस्त की आव्हान टाकलेली आहे मॅगी.
हे घ्या मसाला.
आवा शेफ. मंडळी तर मंडळी हे बघा आम्हाला मस्तपैकी आंबे मिळालेत, परंतु ते बघून खा. तर मंडळी नमस्कार, कशा आहात सगळे? मजेत ना? आणि मजेतच राहायला पाहिजे. पुन्हा एकदा आलोय आपण एक नवीन व्हिडिओ आणि भन्नाट असा व्हिडिओ आजचा होणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं स्वागत. तर मंडळी आता बरं दुपारचे जवळजवळ अकरा साडे अकरा साडे अकरा वाजून गेलेत आणि आम्ही चाललोय मस्तपैकी रानामध्ये. आणि सगळं पावसाचं पाऊस असल्यामुळे सगळं वातावरण बघ असं हिरवगार झालं आणि आपल्यासोबत आहेत आपली बच्चे कंपनी आर्यन, बाबा आणि आवा आहे. तर हातामध्ये पिशवी आहे, एक भन्नाट असा प्लॅन आहे. तर तुम्हाला थंबनेलवरून आणि आपल्या व्हिडिओच्या नावावरून कळेलच, परंतु हळूहळू जाऊया पुढे आणि पहिल्यांदा रानामध्ये जाऊन बघूया आंबे वगैरे कुठे काय शिल्लक आहेत काय. ते आंबे वगैरे भेटले की नंतर एक भन्नाट असा प्लॅन आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. तर तो पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी चला आपण जाऊया भर उन्हातून, जाम ऊन लागतोय. पाऊस आज सकाळपासून नाही आहे आणि प्लॅन करत होतो आम्ही काय करायचं काय करायचं, तर मग शेवटी आता जाऊन आमचं ठरलंय काहीतरी. बाबाच्या हातामध्ये पिशवी आहे आणि त्या पिशवीत काहीतरी असा भन्नाट असा प्लॅन आहे, खिचडी काहीतरी पकते आहे, तर तुम्हाला पुढे जाऊन कळेलच. परंतु पहिल्यांदा जाऊया रानामध्ये मस्त आहे की आणि बघूया काय आधी मिळतंय खायला रानमेवा आणि नंतर मग पुढचा प्लॅन आपण हे करू. काय बोलतोस? वरती जाऊन आता आपण खूप मजा करणार आहोत.
मजा करणार आपण.
हा, आणि व्हिडिओ आपली पूर्ण बघायला सांग.
व्हिडिओ आपले पूर्ण बघा आणि सबस्क्राईब करा.
हा आमच्या यूट्यूब चॅनलला आणि मजा येणार आहे
आज तर मजेच येणार आहे आपली. मस्तच रानात जायचा आपण प्लॅन केलाय.
हा
आता आपण पहिले आपण आंब्या जेव्हा राहिलेत त्या बघून येऊया.
हा आता बहुतेकशे तसे पडून गेले असतील कारण पावसामुळे आणि वाऱ्यामुळे वाटत नाहीत काय मिळतील, परंतु बघूया, मजा करूया. आज रविवार आहे आणि जाऊया. आर्यन काय बोलतोस? काय नाही.
आज जायचं आंब्या खाली, बघूया आंबा भेटतोय का.
आणि अजून एक आपला प्लॅन आहे, खिचडी पकते आपली. आवा बाय, शाळा सुरू होते आता पोरांची, त्यानंतर काय मजा करायला भेटणार नाही.
शाळेत नाही गेला या त्यांची शाळा होती काहीतरी होता शाळेत.
माहिती नाही काहीतरी काम होतं इकडे.
कुणाचा
माणसं आले, सर आले.
आवाज तुझा? अरे यार, अरे इकडून चल ना रस्त्यान, कुठून चाललाय? अरे इकडून चल ना, एवढं रा रानातून जाण्यापेक्षा इकडून चल. तर मंडळी थोडासा आपण खाऊ आणलाय खायला, तो घेऊया. हे बघा काय आहे, तर इमली आहे आणि ही आमच्या लहानपणी आम्ही खूप खायचो. आणि मंडळी तुम्ही कोणी कोणी ही इमली, चिंचेची इमली पहिली पन्नास पैशापासून आता एक रुपयाला मिळते. तर ही जर ही जर तुम्ही कोणी खाल्ली असेल तर कमेंट करून सांगा. आणि कोणा कोणी कोणी आपल्या बालपणामध्ये खाल्ली आहे. तर आता आम्ही पण खातोय मस्तपैकी भरूनातनं चिंचेचा आस्वाद घेतोय. तर एन्जॉय घ्या रे पोरांनो. अजून आहेत. तर मंडळी हे बघा बालपण गावी असल्यावर अशीच मजा असते. तर आता सध्या आम्ही चौघच आहोत. आमची खवटे गँग जरा इकडे तिकडे शाळा सुरू होते आणि शाळेची शॉपिंग वगैरे. धीरज वगैरे गेला आहे मावशीकडे, अथर्व गेला आहे रानामध्ये, म्हणजे घरचं काम आहे काहीतरी, तर तिकडे गेला. आणि राहिलो होतो आम्ही चौघच. मग आम्ही भन्नाट असा प्लॅन केला आणि आता जातोय. तर बघ हो का, आम्ही आता आलोय आंब्याखाली आणि आमचा बाबाबाई बघा वरती चालला आहे. परंतु बाबा सावकाश जा रे. आणि आहेत अजून अशी, म्हणजे तुम्हाला दिसेल इथे हा बघा एक आंबा आहे. असे चार पाच आंबे आहेत वरती. तर बघूया जर चांगले असतील ना तर आपण ते घेणार आहोत. तर बाबा वरती चढला आहे, तर हलवेल तो फटाफट. तर मंडळी तर मंडळी हे बघा आम्हाला मस्तपैकी आंबे मिळालेत, परंतु ते बघून खायला लागणार आहेत, कापून वगैरे आता आम्ही खात नाही आहोत, बघून खाऊ, कारण आता पाऊस पडून गेला त्यामुळे आतमध्ये खराब असण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे एवढे मिळालेत. तर आता जाऊया पुढचा प्लॅन सक्सेसफुल करण्यासाठी. तर आता जो मेन प्लॅन आहे आमचा, जो काय मेन प्लॅन आहे ज्याच्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहोत,
तो गेम
सक्सेसफुल करण्यासाठी आम्ही चाललो आहे. तर मंडळी बघा, स्टे कंटिन्यू आमच्यासोबत बघत राहा आणि मजा येणार की नाही?
मग
फुल ऑन धम्माल धम्माल. अथर्व वगैरे मिस करणार आज बा धीरज वगैरे, पण आम्ही मजा करणार आहोत. चला हां, ते लोकांनी व्हिडिओ बघितले की येऊन येऊन बोलतील आम्हाला, आम्हाला नाही नेलू.
त्यांना फक्त व्हिडिओ बघू दे आमचे, समाधान होईल त्यांचा.
मंडळी आमचं नक्की काय शिजतं, आम्ही कशासाठी रानात आलो आहे ते तुम्हाला दाखवतो. आणि हे बघा सगळे रानात आहे, रानात आलोय. तर आम्ही बनवतोय,
रानातली मॅगी.
येस आम्ही बनवतोय रानामध्ये मस्त की मॅगी पार्टी करतोय आता. चौघच मस्त की मॅगी बनवणार इकडे रानामध्ये आणि मस्त की मॅगी पार्टी करणार आहोत. हे बघा आम्ही काय काय आणलंय ते दाखवतो. पाणी आम्ही घेऊन आलोय कारण पाणी आपल्याला लागणार आहे. मॅगीची पॅकेटं आहेत, आम्ही चार मॅगीची पॅकेट घेतली आणि त्यावरती आम्हाला एक फ्री मिळाला आहे. टोप आहे इकडे मॅगी बनवण्यासाठी. अजून काय काय डिश आहेत, आपल्याला खायला डिश आणल्यात मस्तपैकी. अजून एक पाण्याची बॉटल. अजून बघूया काय काय आपली तयारी आहे.
आंबे
चमचे आणलेले आहेत, कांदा पण आणलेला आहे, सुरी पण आणलेली आहे जी महत्त्व आपल्याला लागणार आहे. इकडे मसाला, घरचा घरगुती मसाला आहे.
मसाला आहे.
मॅगीमध्ये मसाला पण असेल परंतु घरगुती मसाला. आणि ही बघा, ही राखाडी आणलेली आहे आपण, ही टोपाला लावणार जेणेकरून आपण इथे आता पेटवणार, तर टोप काळा पडायला नको त्यासाठी लावणार. तर कसं लावणार ते ते दाखवू. आणि हे पाणी आहे ते हात धुण्यासाठी आम्ही आणलेलं आहे. तर जाऊया इकडे.
ते ते पाणी आहे, पाणी
तर आपल्याला आता इथं चूल पेटवायची आहे. तर चूल पेटवण्यासाठी आपल्याला दगडी जमा करायची, दगडी जमा करूया. आणि ही बघा फाटी आणलेली आहे सुकी मस्तपैकी, आणि ही प्लास्टिक आहे पेटवण्यासाठी आणलेलं आहे. शेफ बाबा शेफ आहे आणि आर्यन पण शेफ आहे, आणि आम्ही दोघं त्यांना आणि आम्ही दोघं त्यांना मदत करणार आहोत मस्तपैकी.
खायला येतात.
तर बाबा आणि आवा एकदम छान मस्तपैकी मॅगी पार्टी करायची आहे. तर चला सुरुवात.
आपण दगडी आणि मांडायला चूल आणि अर्धे
हां ठीक आहे, दगडी बघूया पहिली. पहिली चूल मांडून घेऊया आणि त्यानंतर पुढची रेसिपी करूया.
हा चूल मांडून घेऊया. चला चूल मांडायला दगडी आणि
ओके चलो, दगडी मोठी लागतील मला वाटतं जरा. हे बघ हे बघ ए ए आर्यन, हे बघ इकडे इकडे. चलो बाबा कुठे आहे इथं?
गाई. हा तू एक रशी ठेवून हा एक तिकडून लाव,
आडवं देऊया. ओके
थोडस तिकडे, थोडस तिकडे.
टोप मोठा आहे ते पारून त्याच्यावर.
बस.
हा बस.
ओके नाहीच चूल आपली झालेली आहे.
म्हणजे समजलं.
फाटी घेऊया टाकून. इकडे आर्यन सगळी चुलीची तयारी करून ठेवतोय, फाटी वगैरे लावून ठेवतोय आणि आवा आहे. आणि आपण तिकडे जाऊया, पहिले टोपाला राखाडी लावून घेऊया. तिकडे बाबा गेलाय तर त्याला थोडीशी मदत करूया. बाबा भिजवून घे, बाबा भिजवून घे.
पाणी दे बाबा,
पाणी टाकतो बाबा, भिजवून लावायला लागेल आपला. हा पाणी आपण खास हात धुण्यासाठीच आणलेला आहे, तर ते भिजवूया. हां
अजून टाक.
अजून टाकू बाबा.
बस झाला, बस झाला.
ओके हां इकडून इकडून, शाबाश. चलो आता आम्ही सुरुवात करतोय आणि हा टोप मस्तपैकी ठेवलेला आहे. आता काय करायचं आपल्याला शेफ?
आता आपल्याला ह्याच्यात पाणी टाकायचं आहे, पाणी.
पाणी टाकायचं.
पाणी टाकायचं बाबा.
हा पाणी
आहे हाय.
ओके, आमचे आवा शेफ पाणी टाकतात.
जास्त नको टाकू बाबा.
पाणी टाका.
अर्ध्यात नको टाकू काय. बस.
बस एवढासा चहा. किती मॅगी आहेत?
अजून थोडं टाक,
सुकी करायची आहे ना जास्त.
हो पण थोडं टाक.
थोडं टाक, थोडं टाक, अजून पाच आहेत ना मॅगी.
ओके, मस्त आहे की पाणी टाकलेलं.
बस झाला बाबा.
आता किती वेळ ठेवायचं असाच?
मॅगी टाकून खाली गरम उकळू दे,
आता गरम होतं पाणी जरासा.
हवा काय करायचं आहे?
उकळू दे त्याला पाणी.
हां ठीक आहे, उक पाणी उकळल्याच्या नंतर मग मॅगी टाकायची मस्तपैकी.
पाणी उकळल्यानंतर आपण मॅगी टाकू.
प्रोफेशनल शेफ आहेत आमचे, शेफ जेवण पण बनवू शकतात. काय
हा
आम्ही नाही, हा बनवू शकतो.
एक नंबर कडकडीत. आणि आपण प्लॅन करू लवकरच मस्तपैकी. आता पोरांची शाळा वगैरे सुरू होते, मग रविवारचं वगैरे असा प्लॅन बनवू आपण मस्तपैकी.
चालू होते,
थोडासा पाऊस नसेल त्या दिवशी मस्तपैकी. आज कसं ऊन आहे तसंच.
झाले आता मॅगी
हां
बारीक करून झाले.
बारीक करून झाली आमची.
फक्त मसाला काढणं कुठे पाहिजे? अहो मसाला
चला मस्तपैकी आव्हान टाकलेली आहे मॅगी.
हे घ्या मसाला.
आवा शेफ प्रोफेशनल बंदा आवा शेफ. आणि बाबा आमचा शेफचा शेफ आहे, म्हणजे डायरेक्शन सांगतो मला कसं काय करायचं आहे ते. आणि आर्यन पण. हे सगळे पोरं मस्त आहे की काय पाहिजे ते बनवू शकतात.
ते मसाले एका जागेवर ठेव.
फोडून ठेव
मसाला तिकडे ठेव, तिकडे ठेव, तिकडे ठेव
हे बघा मॅगी आम्ही टाकले आतमध्ये, टोपात मस्त की शिजते, आवा अडवतोय.
एवढा मसाला लागायचा
आणि आता काय मसाला वगैरे टाकायचा आहे.
मसाला.
मॅगी मसाला पण आहे आपल्याकडे बाबा.
हा,
आधी मॅगी मसाला
आणि
आणि आपला पण थोडस टाकलं चव.
टाक,
हां घरचा घरचा मसाला पण आहे आमच्याकडे, तर तो पण टाकणार.
थोडासा टाकायचा.
पण घरचा मसाला आपण थोडासा टाकणार, ते मॅगी मसाला पूर्णच.
हम्म,
ओके चलेगा.
शिजू दे, नरम होऊ दे.
चलेगा चलेगा.
जय खावट्या गँग.
जय खावटा गँग.
खोट्या गँग.
<laughs>
मसाला
मॅगी
मॅगी मसाला टाकतोय.
एकाने टाका आधी,
हा अरे टाक बाळू आमचा आर्य. तर मंडळी हा बघा घरचा मसाला आहे, घरातून
थोडासा टाक.
आवडते ते चमच्यान थोडासा टाक,
आणलेला मसाला, तर तो आपण टाकतोय. परंतु तो आपल्या अंदाजानं आपण टाकतोय, कारण मॅगी मसाला आपण ऑलरेडी टाकलेला आहे.
अंदाज
त्यामुळे हा आपण आता या ठिकाणी थोडासा तिखटपणा येण्यासाठी चवीनुसार टाकलेला आहे.
बस झालं, बस झालं.
आवा शेफ एकदम दणदणीत मॅगी बनवत आहेत. तर मंडळी ही बघा आमची मॅगी झालेली आहे तयार. एकदम कडकडीत. बाबा मजा येणार आहे ना ते?
मज्जा येणार आपल्या पार्टीला. आता आपण गेम खेळूया थोडस.
बंद कर, उतरा लवकर
हा
ही मॅगी थोडी थंड होऊ दे,
लवकर आटल चाप.
हा
आता थोडीशी
तोपर्यंत आपण एक गेम खेळू.
आता मॅगी आपली तयार झालेली आहे. आपण थोडी तिला लगेच खाणार नाही, म्हणजे थोडीशी गरम आहे ना ती थोडी थंड होण्यासाठी आपण
चम्मच
काढा
ठेवणार आहोत. आणि तोपर्यंत आपण एक मस्तपैकी गेम खेळणार आहोत. तर बघूया आता, मजा येणार आहे फुल धम्मा.
दे आपली परवा संपले.
उठा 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 उठा. यो बघा बाबान बाबान, हे बघा आमची मॅगी थोडीशी थंड होण्यासाठी आपण ठेवूया आणि नंतर खाऊया. ओके फिरो फिरो.
मी जा, जा.
तू नाही आहे, तू नाही.
मीच आहे, जा. आउट.
विकेट, यहाँ पे विकेट.
चल या अरे शेट, जा आता कॅमेरा पकडा जा.
कॅमेरा पकडतो.
बघा.
हम्म.
नाही, नाही, नाही. जा घेऊन ये, चल नाही.
डुकरांचं पाणी.
मी आहे. आउट आहे लागलाय. हा.
आता दोघांचा.
ठेवा. इथे राहा. त्या साईडला टोन केलं की तू मारायला, ह्या साईडला टोन. कांदे कांदा आपण वरतून टाकणार मस्त की मॅगीवरती. घ्या ए घ्या, चला पोरांनो वाडा.
चला चला, डिश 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 दे.
देवाला गेली.
हे थोडीशी ठेव पाना
थोडीशी
पाण्यात.
पानात ठेव.
पान आहे दिसून दे भाई, बच्चे एक पान दे.
थांब. आमची दो मिनिट में मॅगी तयार, झणझणीत झालेली मॅगी तयार आहे आणि आता आम्ही खायला सुरुवात करतोय. या परत सांगा रे टेस्ट कशी आहे, तुम्हीच बनवलेत.
एकदम झणझणीत
खात बाबा.
असणारच, एकदम कडक.
कशी टेस्ट आहे? कडक हवा कशी आर्यन?
चांगली आहे, भारी आहे.
नक्की काय?
मग
चला तर मंडळी, आपल्या लहान पोरांनी आपल्या बाकीच्या पोरांनी टेस्ट करून झाले, आता आपण पण थोडीशी मॅगी टेस्ट करूयात आणि बघूया कशी झाली. One two three. मस्त कडकडीत. आम्ही प्लॅनच असा केला होता की मॅगी बनवायची आपण जास्त पाणी नाही टाकायचं आणि एकदम पण सुकी नाही बनवायची, म्हणजे आपण ग्रेव्ही टाईप बनवायची आणि तशीच झाली अगदी जबरदस्त मॅगी. आणि आम्ही आता खातोय. हा हा जबरदस्त. मंडळी या तुम्ही पण, आणि अशी कोणी कोणी रानातली मॅगी पार्टी अनुभवले ते पण सांगा आम्हाला. मस्त प्लॅन झाला, एकदम झटकेपट प्लॅन होता आमचा. कारण
मग.
बघा टेस्टी झालेली मॅगी आमची आणि बाबा एकदम जबरदस्त खातोय ती. तर मंडळी हे बघा आमची आता मॅगी पार्टी मस्तपैकी खाऊन वगैरे झाली आहे, भांडी वगैरे आम्ही धुतलेत आणि आता निघालोय. तर मंडळी अशाच नवीन नवीन आयडिया घेऊन आम्ही तुमच्यासमोर येत राहू, परंतु आजचा व्हिडिओ आम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा. आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला काय आम्हाला नक्कीच सांगा. आणि आजचा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतोय. भेटूया पुन्हा एकदा अशा नवीन व्हिडिओमध्ये, नवीन एका व्लॉगमध्ये. तर आता आपण चाललोय घरी, बरोबर एक वाजून गेलाय आणि आता घरी जाऊया मस्तपैकी, आराम करूया थोडंसं आणि संध्याकाळी पुन्हा एकदा बघूया काय प्लॅन होतोय काय. परंतु आजचा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. तर मंडळी तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मंडळी चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.